मिरजेतील अस्वले कॉलनी आणि मटण मार्केट येथे वर्षानुवर्ष महावितरणच्या विजेची चोरी करून 1,42,481 रुपयांची 10,100 युनिट वीज वापरल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. सदर वीज चोरीचा प्रकार हा 31 ऑगस्ट 2014 ते ऑगस्ट 2023 या कालावधीत घडला आणि या प्रकरणी महावितरणाचे अधिकारी महेश कुमार राऊत यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी वीज चोरी करणाऱ्या मेहबूब दादासाहेब नरवाडे राहणार मिरज आणि सौ सीमा बाबासाहेब चव्हाण राहणार अस्वले कॉलनी मिरज या दोघांवर गुन्हा दाखल केलेला आहे. आणि याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की मेहबूब नरवाडे हे मिरज शहरातील मटण मार्केट परिसरात राहतात. नरवाडे यांनी दिनांक 31 ऑगस्ट 2014 ते ऑगस्ट 2023 या कालावधीत 108 महिने 71,782 रुपये आणि 6,279 युनिट विजेची चोरी केल्याचे महावितरण विभागाच्या निदर्शनास आलेलं आहे आणि त्यानंतर महेशकुमार राऊत यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी भारतीय विद्युत कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करत पुढील तपासासाठी गुन्हे मिरज शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग केला. दुसरीकडे सोमा चव्हाण या मिरजेतील अस्वले कॉलनी येथे राहतात. त्यांनी वीज चोरी केल्याची माहिती अधिकाऱ्यांना मिळाली आणि त्यानुसार पाहणी केली असता चव्हाण यांनी ऑगस्ट 2021 ते ऑगस्ट 2023 या 25 महिन्यांच्या कालावधीत 3,821 युनिट आणि 70,700 रुपयांची विजेची चोरी केली हे उघड झालेलं आहे. आणि त्यानंतर महावितरणेच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळाचा फोटो काढून SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी सौ सीमा चव्हाण यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपासासाठी गुन्हा मिरज शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.